नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळसेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे महत्त्वाचे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पाहायचा आहे. याचा पी डी एफ तुम्हाला टेलिग्रामवर मिळेल, त्या ठिकाणी तुम्हाला ते सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला हा सर्व जो काही पी डी एफ आहे बघा तर तो पाहावयास मिळेल. तसेच आपल्याला यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, व्हिडिओला लाईक देखील करत चलायचं आहे. प्रश्न पहिला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो कारण भारतात प्रथमच घडलेला आहे. आता प्रश्न काय आहे तर भारतात पहिल्यांदा World Para Athletics Grand Prix, काय आहे प्रश्न? World Para Athletics Grand Prix शब्द टाकायचा राहिलेला बघा ॲथलेटिक्स, ते एक ते तुम्हाला सांगतोय. तर भारतात पहिल्यांदाच World Para Grand Athletics Grand Prix दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, नवी दिल्ली या ठिकाणी. नवी दिल्ली या ठिकाणी भारतात पहिल्यांदाच World Para Grand Prix Athletics Grand Prix दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आलेले आहे, ज्यामध्ये बघा भारताने एकशे चौतीस पदक मिळवत अव्वल स्थान गाठलेले आहे. किती तर भारताने यामध्ये एकशे चौतीस पदक मिळवत अव्वल स्थान गाठलेले आहे. हे एकशे चौतीस कोणकोणत्या ह्याच्यातले आहेत बघा, तर पंचेचाळीस सुवर्ण, चाळीस रौप्य आणि एकोणपन्नास कांस्य. पंचेचाळीस सुवर्ण, चाळीस रौप्य, एकोणपन्नास कांस्य असे एकशे चौतीस पदके ही बघा भारताने जिंकत अव्वल स्थान मिळवलेले आहे. लक्षात ठेवायचं आहे. आयोजन आणि एकूण किती पदके तर एकशे चौतीस आणि आयोजन नवी दिल्ली या ठिकाणी. हे दोन प्रश्न विचारले जाऊ शकतात. पुढचा दुसरा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात रुपया या अधिकृत चिन्हाचा वापर न करता हा रुपया याचे चिन्ह वापरण्यात आलेले आहे? तुम्हाला प्रश्नामध्ये चिन्ह दिसते बघा, रुपया हे चिन्ह दिसते बघा, जे तमिळमधील रुबाई, तमिळमधील रुबाई जो काही शब्द आहे बघा रुपया, तर हा पहिला अक्षर त्याने बघा आता वापरलेला आहे. असं कोणत्या देशाने केलेलं आहे जे प्रथमच घडलेल्या देशामध्ये, तर पर्याय तमिळनाडू. तर नुकतंच बघा केंद्र सरकार आणि तमिळनाडू या राज्य सरकारमध्ये बघा नवीन शिक्षण धोरण एन ई पी दोन हजार वीस अंतर्गत शाळांमध्ये बघा त्रिभाषिक सूत्रावरून वाद सुरू असताना इथं प्रश्न विचारला जाऊ शकतो बघा, तमिळ आणि हिंदी भाषा वाद कोणत्या राज्यामध्ये सध्या सुरू आहे? तर तमिळनाडू. तमिळनाडू या राज्यामध्ये बघा सध्या हिंदी आणि तमिळ हा भाषावाद सध्या सुरू आहे. कशासाठी? तर बघा एन ई पी दोन हजार वीस अंतर्गत शाळांमध्ये त्रिभाषिक सूत्रावरून वाद सुरू आहे. त्रिभाषिक सूत्रावरून वाद सुरू आहे आणि याच्यातच आता एक नवीन वाद ओढून घेतलेला आहे, तो कोणता? तर बघा तमिळनाडू या राज्य सरकारने बघा रुपया हे जे काही भारताचे अधिकृत चिन्ह आहे बघा, तर याचा वापर न करता तमिळ भाषेतील रुबाई म्हणजेच रुपया, तर या रुबाई चे जे काही पहिले अक्षर आहे बघा, तर हे चिन्ह त्याने अर्थसंकल्प सादर करताना वापरण्याचा निर्णय किंवा वापरलेला आहे. तर अर्थसंकल्प सादर करताना हे चिन्ह त्यांनी वापरलेले आहे, हे चिन्ह वापरलेले नाही आणि त्यासाठी हा नवीन वाद आता त्यांनी ओढून घेतलेला आहे. आता अर्थसंकल्प सादर कोणी केलेला आहे? तर तमिळनाडूचे अर्थमंत्री कोण आहे? तर थंगम थेन्नारासू. थंगम थेन्नारासू यांनी हे बघा या चिन्हाचा वापर केलेला आहे, जे डी एम के पक्षाशी संबंधित आहेत. तमिळनाडू राज्यातील सर्वात मोठा पक्ष कोणता? तर D M K. D M K हा सर्वात मोठा पक्ष आहे त्या ठिकाणचा. आता नक्की रुपया या अधिकृत चिन्हाचा इतिहास काय ते आपण जाणून घेऊया. तर दोन हजार दहामध्ये या चिन्हासाठी बघा एक स्पर्धा घेण्यात आली होती आणि त्यातून त्या स्पर्धेतून दोन हजार पंधरा जुलै दोन हजार दहा साली बघा हे रुपया चिन्ह जाहीर करण्यात आले. दोन हजार दहा मध्ये स्पर्धा ठेवण्यात आली होती आणि या स्पर्धेतून दोन हजार दहा साली उदयकुमार धर्मालिंगम उदयकुमार धर्मालिंगम यांनी तयार केलेले हे जे काही रुपया चिन्ह अधिकृत चिन्ह आहे बघा, तर ते दोन हजार दहा साली जाहीर करण्यात आले होते आणि त्याला अधिकृतचा दर्जा देण्यात आला होता. याचा डिझाईन कोणी केलेला आहे? तर बघा उदयकुमार धर्मालिंगम हे त्या स्पर्धेमध्ये विजयी ठरले होते आणि यांची रुपया चिन्ह हे अधिकृत चिन्ह म्हणून बघा याचा भारतामध्ये वापर करण्यात आला. प्रश्न विचारला जाऊ शकतो, रुपया हे अधिकृत चिन्ह कोणी डिझाईन केलेले आहे? तर उदयकुमार धर्मालिंगम यांनी तयार केले असून ते तमिळनाडू राज्यातीलच आहेत आणि ते स्वतः तमिळ आहेत, परंतु इतकं असूनसुद्धा तमिळनाडूला हे रुपया हे चिन्ह मान्य नसून त्यांनी हे नवीन लॉन्च केलेले आहे. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, यावर कोणताही प्रश्न हा विचारला जाऊ शकतो, त्यासाठी आपण इथे सर्व माहिती कव्हर करून घेतलेली आहे. आता ज्यांनी हे चिन्ह अ, डिझाईन केलेलं आहे बघा रुपया. तर हे धर्मालिंगम उद उदयकुमार धर्मालिंगम सध्या बघा I I T गुवाहाटीमध्ये बघा प्राध्यापक आहेत. कोणत्या ह्याच्यात? तर I I T गुवाहाटीमध्ये ते सध्या प्राध्यापक आहेत. आता तमिळनाडू राज्याशी संबंधित हा प्रश्न आहे, तर तमिळनाडू कोणताही प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यासाठी लक्षात ठेवायचे महत्त्वाचे पॉईंट्स आपण कव्हर करून घेऊया. अर्थमंत्री कोण आहेत तमिळनाडूचे? तर थंगम थेन्नारासू. त्यानंतर मुख्यमंत्री कोण आहेत? एम के स्टॅलिन. उपमुख्यमंत्री आहेत उदयनिधी स्टॅलिन. सध्याचे राज्यपाल कोण आहेत? आर एन रवी हे सध्याचे तमिळनाडूचे राज्यपाल आहेत. त्यानंतर आपण पाहिलं डी एम के पक्षाशी संबंधित आहेत हे सर्व. तर डी एम के या पक्षाची स्थापना केव्हा झाली होती? तर एकोणीसशे एकोणपन्नास साली त्या पक्षाची स्थापना झाली होती, ज्याचे संस्थापक आहेत C N Annadurai. C N Annadurai हे त्याचे संस्थापक आहेत. महत्त्वाची गोष्ट जर आपण इथे पाहिली तर उदयकुमार धर्मालिंगम जे आहेत बघा, तर यांचे वडील त्या पक्षातून आमदार होऊन गेलेले आहेत. डी एम के पक्षाचे ते आमदार होते उदयकुमार धर्मालिंगम यांचे वडील, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर त्यावेळी संस्थापक म्हणजे याची स्थापना कोणी केली होती या पक्षाची? तर सी एन अन्नादुराई यांनी केली होती. सध्याचे पक्ष अध्यक्ष कोण आहेत? डी एम के पक्षाचे अध्यक्ष कोण आहेत? तर एम के स्टॅलिन हे सध्याचे त्या पक्षाचे अध्यक्ष आहेत. महत्त्वाचे सर्व पॉईंट्स आपण कव्हर केलेले आहेत. यावर कुठला जरी प्रश्न विचारला तर त्याचा आपल्याला उत्तर देता येईल असे सर्व पॉईंट्स आपण कव्हर केलेले आहेत. एक्स्ट्रा माहितीसाठी आपण हे सर्व टेलिग्रामवर अपलोड केलेले महत्त्वाची सर्व माहिती आपण टेलिग्रामवर अपलोड केलेले आहे, त्या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता. जरी ते काही कळत नसेल तर त्या ठिकाणाहून तुम्ही ते पाहू शकता. त्यासाठी टेलिग्राम हे आपले चॅनल आहे बघा, जे सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला सर्व माहिती त्या ठिकाणी मिळून जाईल. प्रश्न तिसरा, यशवंतराव चव्हाण राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार चोवीस हा कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय ड, पर्याय अ ब दोन्ही, म्हणजेच डॉक्टर अजय बंग आणि डॉक्टर राणी बंग या दोघांना बघा यशवंतराव चव्हाण राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार चोवीस हा बघा नुकतंच प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, हा देखील महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने कोणत्या ठिकाणी मराठा शौर्य स्मारक हे उभारले जाणार आहे? तर हरियाणामधील पानिपत या ठिकाणी. कोणत्या ठिकाणी? तर हरियाणामधील पानिपत या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीने मराठा शौर्य स्मारक हे उभारले जाणार आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, बोंगोसागर युद्ध अभ्यास दोन हजार पंचवीस हा कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे भारत आणि बांगलादेश.
सॉरी पर्याय घेतलेला नाही. तर भारत आणि बांगलादेश, भारत आणि बांगलादेश या दोन देशादरम्यान बघा बोंगोसागर युद्ध अभ्यास दोन हजार पंचवीस हा आयोजित करण्यात आलेला आहे. भारत आणि किर्गिस्तान या दोन देशादरम्यान बघा नुकतंच खंजर युद्ध सराव पार पडला. त्यानंतर भारत आणि जपान या देशासोबत धर्म गार्डियन सूर्यकिरण हा भारत आणि नेपाळ आणि जो काही जिमेक्स असतो बघा, तर जिमेक्स हा भारत आणि जपान या दोन देशादरम्यान असतो. पुढचा सहावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाची सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी नियुक्ती झालेली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ जॉयमल्या बागची. जॉयमल्या बागची यांची बघा सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी नुकतंच नियुक्ती झालेली आहे. त्यानंतर जर आपण प्रश्न पाहिला, यावर महत्त्वाचा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य सरन्यायाधीश कोण आहेत किंवा ते कितवे आहेत? तर दोन प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर संजीव खन्ना, संजीव खन्ना हे सध्याचे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश असून एकावन्नवे आहेत. ते कितवे? तर एकावन्नवे आहेत, एकावन्नवे. पहिले कोण होते? तर Hiralal Samariya, sorry H J Kania, H J Kania हे पहिले मुख्य सरन्यायाधीश आहेत, लक्षात ठेवायचं आहे. सध्याचे कोण आहेत? संजीव खन्ना, एकावन्नवे आहेत. उदय डी वाय चंद्रचूड हे बघा पन्नासावे होते. पुढचा सातवा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे जे काही जे काही मुंबई उच्च न्यायालय आहे बघा, मुंबई उच्च न्यायालय, तर त्याचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? आलोक आराधे हे त्याचे मुख्य न्यायाधीश आहेत बघा मुंबई उच्च न्यायालयाचे. त्यानंतर सातवा प्रश्न आहे, जम्मू आणि काश्मीर सरकारने कोणते क्षेत्र इको टुरिझम हब म्हणून विकसित करण्याचा निर्णय घेतलेला आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड बांगस घाटी. तर बांगस घाटी हे क्षेत्र इको टुरिझम हब म्हणून विकसित करण्याचा निर्णय जम्मू आणि काश्मीर सरकारने घेतलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, त्रिपुराच्या त्रिपुरा राज्यामध्ये मुख्यमंत्री बालिका समृद्धी योजना आणि मुख्यमंत्री कन्या आत्मनिर्भर योजना कोणाच्या हस्ते लॉन्च करण्यात आली? तर पर्याय अ J P Nadda, J P Nadda यांच्या हस्ते बघा मुख्यमंत्री बालिका समृद्धी योजना आणि मुख्यमंत्री कन्या आत्मनिर्भर योजना ही त्रिपुरा राज्यात सुरू करण्यात आली असून त्रिपुरा राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? माणिक सहा.
माणिक साहा हे त्रिपुराचे मुख्यमंत्री आहेत. त्रिपुराची राजधानी काय तर आगरतळा ही त्रिपुराची राजधानी आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे आठ चालू घडामोडीचे प्रश्न आपण इथे कव्हर केलेले आहेत, जे Police bharti किंवा इतर ज्या काही सरळ सेवा भरती असतात बघा तर त्यासाठी आवश्यक आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि याबद्दल सर्व माहिती आपण टेलिग्रामवर अपलोड केलेली आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.